नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापुरात तरुण भीमसैनिकांचा लक्षवेधी अर्धनग्न मोर्चा. आत्मभान आंदोलन अंतर्गत भीमसैनिकांनी एकत्रित येऊन अन्याय अत्याचार विरोधी युवा कृती संघटनेच्या माध्यमातून अर्धनग्न मोर्चा काढून लक्ष वेधलं. शाहीद सोमनाथ सूर्यवंशी यांची प्रतिकात्मक वेशभूषा धारण करत आत्मभान मूक आंदोलनात शेकडो भीमसैनिक सहभागी झाले होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाचन करत आत्मभान मूक आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत शांतता रॅली काढण्यात आली आहे. दरम्यान परभणी कॉम्बिंग ऑपरेशन आणि शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूची चौकशी व्हावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. परभणी शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या विटंबनेच्या विरोधात शांततेनं आंदोलन करणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कठडीत मृत्यू झाला. ही घटना मानवतेला काळीमा फासणारी आहे. या प्रकरणाचा सोलापूरमधील अन्याय अत्याचार विरोधी युवा कृती संघटना या अमानुष कृत्याविरोधात आत्मभान आंदोलन करत निषेध करण्यात आला.